नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण आर या अक्षराविषयी माहिती जाणून घेणार आहेत. ज्या माणसांच्या अक्षरांचे नाव आर पासून सुरू होते ती व्यक्ती फार लाजाळू स्वभावाची असते. समाजामध्ये मिसळणं, सगळ्यांबरोबर बोलणं ह्यांना फारसं जास्त आवडत नाही. कुटुंबावरती ह्यांचं प्रचंड प्रेम असतं. त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीचा आनंद घेण्याला ह्यांना फार आवडतं. म्हणजे उदाहरणार्थ फिरायला जाणे, शॉपिंग करणे ह्या त्यांच्या जास्त आवडीच्या गोष्टी आहेत. व्यवसाय करण्यापेक्षा ह्यांना नोकरी करणे जास्त प्रमाणामध्ये आवडतं. आपण बरे आणि आपले काम भले असा ह्यांचा स्वभाव असतो. कोणाच्याही अध्यात मध्यात न पडायला ह्यांना आवडतं. आपण आपल्या तंद्रीमध्ये राहिलेलेच बरं असं हे स्वभाव ह्यांचा असतो. समजूतदार असून परिस्थितींशी जुळवून घेणे ह्यांना सहज जमते. वेगवेगळ्या धार्मिक ठिकाणी जाणं ह्यांना जास्त आवडतं. परंपरेनुसार चालणं ह्या गोष्टी त्यांना जास्त भावतात. अशी आपण आर अक्षराची माहिती जाणून घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला.